नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे मित्रांनो. EPS 95 पेन्शन वाढ निश्चित, 10 वर्षाच्या प्रयत्नानंतर किती वाढेल किमान पेन्शन, जाणून घ्या संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून. त्या अगोदर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून टाका, व्हिडिओला लाईक करा, सोबतच ही मोठी बातमी आपल्या मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, कर्मचारी पेन्शन योजना म्हणजे EPS 95 अंतर्गत किमान पेन्शन वाढवण्याची मागणी अनेक वर्षापासून सुरू आहे. गेल्या 10 वर्षापासून पेन्शनधारक सातत्याने यासाठी प्रयत्न करत आहे. आता 2025 मध्ये याचे हे प्रयत्न यशस्वी होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. विविध अहवाल आणि तज्ज्ञांच्या मते सरकार EPS 95 अंतर्गत किमान पेन्शन वाढवण्याचा विचार करत आहे. यामुळे लाखो पेन्शनधारकांना आर्थिक दिलासा मिळण्याची अपेक्षा आहे. सगळ्यात अगोदर आपण EPS 95 पेन्शन योजना महत्वाचे मुद्दे यामध्ये तपशील आणि माहिती पाहू. योजनेचे नाव आहे कर्मचारी पेन्शन योजना 1995, त्यालाच EPS 95 म्हणतात. प्रशासन कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटना EPFO द्वारे. उद्दिष्ट संघटनातील क्षेत्रातील कर्मचाऱ्यांना पेन्शन सुविधा देणे. किमान पेन्शन 1000 रुपये प्रतिमहा सध्याची आहे. पेन्शन पात्रता 58 वर्षाची वयोमर्यादा पूर्ण करणे. नियोजकाचे योगदान वेतनाच्या 8.33% रुपये 15,000 पर्यंत. सरकारी योगदान वेतनाच्या 1.16% रुपये 15,000 पर्यंत. पेन्शन गणना सूत्र: मासिक पेन्शन बरोबर पेन्शन योग्य वेतन गुणिला पेन्शन योग्य सेवा भागीला 70. EPS 95 पेन्शनधारक गेल्या अनेक वर्षापासून किमान पेन्शन वाढवण्याची मागणी करत आहे. सध्या अनेक पेन्शनधारकांना केवळ 1000 रुपये मासिक पेन्शन मिळते, जी वाढत्या महागाईच्या तुलनेत खूपच अपुरी आहे. EPS 95 national agitation committee म्हणजे NCA ने सरकारकडे किमान पेन्शन 7500 प्रति महिना करण्याची मागणी केली आहे. या संदर्भात 10 जानेवारी 2025 रोजी अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांच्या अध्यक्षतेखाली पेन्शनधारकांच्या प्रतिनिधींची बैठक झाली. या बैठकीत पेन्शन वाढीची मागणी जोरदारपणे मांडण्यात आली. अर्थमंत्र्यांनी यावर सकारात्मक निर्णय घेण्याचे आश्वासन दिले आहे. 2025च्या अर्थसंकल्पात EPF आणि EPS 95 अंतर्गत वेतन मर्यादा ही 15,000 रुपयावरून 21,000 रुपये करण्याचा प्रस्ताव ठेवण्यात आला आहे. जर हा प्रस्ताव मंजूर झाला तर पेन्शनधारकांना मासिक पेन्शनमध्ये मोठी वाढ मिळू शकते. पुन्हा भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.